झोपून उठले आता. आता जास्त जण आहेत, सकाळपेक्षा जरा जास्त माणसं आहेत. आता चहा द्यायला जाते. व्हिडिओ कुठे तुला का आता कुठे आहे? चला बघते. हा जस्ट
हा. मग त्याचे पाय पडतात.
पाय पोचतात की. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळेजण खूप मस्त असाल. आणि आज मी आले माझ्या आईच्या घरी. आईच्या घरी म्हणजे माहेरी आले. असं एक रीत असते की आषाढ महिन्यात नवीन नवरीने माहेरी 5 दिवस राहायला जायचं असतं. मग त्यामुळेच मी आज आले. प्लस आज आमच्या घरी इथे शेतीचं काम पण चालू आहे. सो सगळेजण शेतात आहेत आणि मी आत्ता आले. आईने मस्त नाश्ता करून ठेवलाय. उसळ आहे आणि पाव आहेत. तर पहिलं नाश्ता करूया आणि नंतर शेतात जाऊया. चला. हा बघा माझा नाश्ता, मस्त नाश्ता रेडी आहे. येताना मी ऍक्च्युली पोहे खाऊन आलेले, पण ही उसळ यार खूप स्पेशल, त्यामुळे उसळ आणि 4 पाव. मला वाटत नाही 4 पाव जाते, पण बघूया, 2 पाव तर खाईनच. छान मस्त लुसलुशीत असे पाव आहेत आणि उसळीचा खमंग वास येतोय, मागून मांजर पण ओरडते. चला पटकन नाश्ता करूया. नाश्ता केला आणि आता मी शेतात जाण्यासाठी मस्त रेडी झालेले, टी शर्ट आणि पॅन्ट. पण आता सगळेजण नाश्ता करायला येणार आहेत. सो पहिला चहा ठेवूया आणि सगळ्यांना नाश्ता देऊया. चला, मस्त चहा रेडी झालेला आहे. आलं आणि वेलची घातलेली आहे कुटून वगैरे, आणि चहा झालेला आहे. आता सगळेजण नाश्त्याला येतील, सो सगळ्यांना नाश्ता देऊया. आता सगळ्यांचा चहा नाश्ता झाला आणि तिकडे बघा काम चालू आहे. विहिरीवर जाऊया, एक कळशी पाणी घेऊन जाऊया. तहान लागली असेल, मगासपासून भरपूर ऊन होतं, आत्ता पावसाचे ढग दिसतात. सो कळशी भरून ठेवली आहे. पाणी बघा किती मस्त, एकदम क्लिअर पाणी आमच्या विहिरीचं. चला कळशी घेऊया आणि जाऊया. करून काय झालंय, आणि आईचा पाय बरा नाहीये, त्याच्यामुळे आई काय शेतात जाऊ शकत नाहीये. तांबू दे. सो मी जाते. ते बघा सगळेजण तिथे काम करतात. ऍक्च्युली दरवर्षी खूप जण असतात या दिवशी, ज्या दिवशी लावणी करतो, पण यंदा कोणी नाहीये. त्याच्यामुळे एवढ्यात आमची शेती 1 वाजला, आता एवढ्यात आमची लावणी पूर्ण झालेली असते, पण यंदा तर वाटत नाहीये संध्याकाळपर्यंत पण होईल. 4-5 माणसंच आहेत. काकी आलेली ती पण. अशी लावणी चालू आहे. सगळ्यांना गरम झालंय म्हणून पप्पा म्हणाले थंड काहीतरी घेऊन ये दुकानावरून. सो आलाय दुकानावर, अंकल आहे. चलो, विदाऊट चप्पल झाले, अशी झाले. शेतात जायचं होतं म्हणून चप्पल नाही घातली. ए अंकल, थंड काहीतरी दे.
माझाची बॉटल घेतली आणि आता परत शेतात. बरोबर 3 वाजल्यात. सगळ्यांची वाट बघून बघून मी जेवले, मला भूक लागली. सगळेजण जेवायचे बाकी आहेत आणि आता थोडा वेळ झोपते, थोडा आराम, मस्त रिलॅक्स.
तिकडे जायचं आहे.
हो, झोपून उठले आता. आता जास्त जण आहेत, सकाळपेक्षा जरा जास्त माणसं आहेत. आता चहा द्यायला जाते. चाय घ्या, चाय घ्या, चला. पाणी आणलंय ना? ताबा पाणी, ते पाणी घेऊन ये दे.
आम्ही आता हे सर्व काढतो, असे लावतो, असे मग पाणी असे डुबुक डुबुक करतो.
हा या, चाय घ्या या.
कोण?
पाचची गाडीली लाडू दे सगळ्यांका. आईन आईन दिला ना लाडू. व्हिडिओ कुठे का? आता कुठे?
आज कुठं जातलो?
बाय धर. चहा देते सगळ्यांना.
नाही जात.
आवाज येऊ नको हा.
पेले हातान आणि वतीच जा.
थांबतो ह्या
फरसान, फरसान घ्या, फरसान हो.
फरसान घ्या आधी,
फरसान घ्या. फरसान, थांबा, थांबा.
बनवलेला स्पेशल.
नाही, नाही, आईन वेळा लाडूच केले या नाही.
हो, धरा. ताज्या होऊन कधी.
थांब तरी वतून. आता आम्ही ही चहा घेतो आणि कोपऱ्यात असे थंड पाण्यात असो.
ए, चाय चाय कोणी केली?
दरवर्षाप्रमाणे चहा मीच केलंय.
आणि पाणी सुद्धा खदूळ झालेलं आहे.
असं म्हणतात हा?
हा, बोला बोला.
बिहाइंड the camera काका लय तारीफ करीत होते लाडवाची.
लाडू काय मस्त झालेले आहेत, चांगले झालेले आहेत. साखर इतकी बारीक घातलेली आहे, कशी केली बारीक काय समजत नाही आम्हाला.
लाडू बरे आले, बरोबर मस्तच झाले लाडू. थंड करून घेऊन ये.
आई, तुझं डिमांड वाढलेलं आहे, श्रावणात येताना डबल लाडू पाहिजेत.
दरवेळी आणायचे आता, दरवेळी तिकडे आणायचे, इकडे येतो ना.
आणि फरसांची आहे, आईट कोणची आहे?
फरसाण मीच केलंय, आणू काय बरं?
किती मोठे मोठे माणूस येत आहेत बघा तरियाला.
तरव्याला.
आणि कसं कसं काढतात, कसे फरसाण खातात काय. संध्याकाळी काय ऐकणार नाही.
पप्पा काय म्हणले बघ. झाला ना यांचा अडे.
मी हा अरे माझी मुलाखत चालू आहे, ये ये. हे असे तरी वाटेवर येतात,
हे वेळ करतले.
हा, ये ये. माका आधी फरसाण तरी खाऊक द्या. तसं खाली ठेवलेलं आहे फरसाण, असं खातो आणि सगळेजण वाटेवरतून बोलवतात मला. काय करू मी? लावू काय खावला जाऊ?
सकाळी उसळपावचे चुकलेले मेंबर संध्याकाळी शाळेतून येऊन उसळपाव खाताना. दरवर्षीप्रमाणे काही केलेलं असेल तर आई नेहमी ठेवते यांच्यासाठी आणि संध्याकाळी येऊन खातात. काय बघताय अशी डोळे फाडून? झालं शेतीचं काम. तो मध्ये कोपरा दिसतोय तेवढाच फक्त राहिलाय बघा. हा एकच कोपरा इथे राहिलाय, बाकी सगळं झालं. हे उद्या होईल सकाळी. इथे पप्पा आहेत आणि घरी आता सगळे आलेत पुन्हा चहा घ्यायला. चहा ठेवलेला, परत एकदा चहा संध्याकाळचा.
त्यावेळी दिसता लाईट गेली काय दिसता, तोपर्यंत नाही. फॅन चालू असला तर काय दिसणार नाही.
सगळी गावं आटोपून आता आम्ही फिरायला जातोय.
बस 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 बस, गाडीवर बस गाडी.
गाडी चालवता हा तू पण करत हॅलो. सगळेजण असंच करतात मला बघितलं की हॅलो. <laughs> अरे गाडी चालवता चालवता पाऊस आला. गाडी शिकत होते मी आणि तेवढ्यात पाऊस आला म्हणून थांबलोय. आणि आता काळोख पण झालाय, काही दिसत नाही आजूबाजूला. पण वातावरण मस्त आहे. तिघ जण एका छत्रीत थांबलोय. यस आई मस्त केलं ना?
हाड अर्धी.
रात्रीचे 9:30 वाजलेत आणि आता आम्ही सगळेजण जेवायला बसलोय. असा मस्त गेला आजचा दिवस. आज जेवणात बुधवार असल्यामुळे अंड्याची आमटी.